पुढची बातमी पाहूयात एका दुर्री तिर्री आणि हा बघा जोकर असं ट्वीट करत रोहिणी खडसेंनी सुद्धा कोकाट्यांवरती टीका केली शेतकऱ्यांच्या आयुष्याचा खेळ करून कृषी मंत्री रमी खेळत आहेत रोहिणी खडसेंचा आता या प्रकरणी आता हल्लाबोल करण्यात आलाय दरम्यान रोहिणी खडसे ट्वीट ट्विट नेमकं काय केलंय का पाहूया रोहिणी कडसे आपल्या ट्विटमधून म्हणतात एक्का दुर्री तिर्री आणि हा बघा जोकर शेतकऱ्यांच्या आयुष्याचा खेळ करून मंत्री महोदय ऑनलाईन रम्मी खेळत आहेत मंत्रिपदानं राहण्याच्या सर्व अटी कृषी मंत्र्यांनी पूर्ण केल्यात कोकाट्यांच्या खात्यामध्ये भ्रष्टाचार होतोय ते शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात आरवाच भाषेमध्ये बोलतायत पण शेतकऱ्यांबाबत एकही काम ते करत नाहीयेत